लोक तुझा फायदा घेतात म्हणून सतत दुखी असतोस ना? सगळ्यांसाठी सगळं काही करतोस रे, पण तरीही शेवटी तूच का रडतोस? हीच परिस्थिती आहे ना? आता हे का होतंय हे सांगतो, शांतपणे ऐक. तुझं कसं आहे ना, तू एखादं काम करत असताना तुला त्या कामात विश्वास असतो, पण आत्मसंदेह आणि सहानुभूती म्हणून तू इतरांची मतं विचारात घेतोस आणि मग ते विविध सल्ले ऐकत शेवटी स्वतःचाच आत्मविश्वास गमावतोस. तुला नेहमी हे वाटतं की प्रत्येक जण आपल्या निर्णयामुळे खुश राहावं, प्रत्येकालाच आपली मतं पटावी, आणि इथेच तू चुकतोस. मला सांग, हाताची पाचही बोटं सारखी असतात का रे? नाही ना. हा निसर्गानेच आखलेला नियम आहे. हे येतंय का ध्यानात? अरे मग सगळी माणसं समान स्वभावाची कशी असू शकतील? तुझ्या निर्णयावर काही जण सहमत असतील तर काही नसतील.